ठाणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2026. प्रभाग क्रमांक 19 ड मधील सुज्ञ नागरिकांनो, विकास, स्वाभिमान आणि प्रामाणिक नेतृत्वासाठी एकत्र या. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट युतीचे अधिकृत उमेदवार, लोकप्रिय, जनतेच्या हाकेला धावून येणारे अनिल मोरे महाराज, सामान्य माणसाच्या प्रश्नांसाठी लढणारा नेता, प्रभागाच्या सर्वांगीण विकासाचा निर्धार, पाणी, रस्ते, आरोग्य, शिक्षण आणि विकासाची हमी. म्हणूनच येत्या मतदानात मशाल या चिन्हासमोरील बटन दाबा आणि अनिल मोरे महाराज यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. विजय विकासाचा, विजय प्रभाग क्रमांक 19 ड चा.
ए, थांब रे. यांना पुढे जाऊ दे.
विचारून घ्या भाऊला पहिले.
थांब.
भाऊ, किधर जाने का है?
बरोबर जाने का है ना भाई. जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
नमस्कार, मी आज इंटरनेट या ठिकाणी आहे आणि मी इथं पाहिलं की महानगरपालिका निवडणूक 2026, दिनांक 15/1/2026 रोजी निवडणुका होणार आहेत आणि इथला मी महाविकास आघाडीचा जो माहोल बघतोय, खूप छान आहे. माझ्या मागे आपण बघत असाल की मशाल आणि रेल्वे इंजिन या अशा मताचे चार उमेदवार आमचे उभे आहेत आणि चारही उमेदवार मला वाटतंय की चांगल्या मताने निवडून येतील अशी मला खात्री वाटते. आणि येणाऱ्या 15 तारखेला मतदान होऊन 16 तारखेला जो निकाल लागेल तो नक्कीच महाविकास आघाडीच्या बाजूने लागेल याची मला खात्री आहे. आम्ही नागरिकांना हेच आवाहन करू की एवढे दिवस आपण बघताय, तुम्हाला सुखसुविधा काही किती म्हणाले असतील, भाषणं करत असतील तरी सुखसुविधा म्हणाव्या तशा मिळत नाहीत. तर तुम्ही या नवीन चेहऱ्यांना निवडून द्या. या नवीन चेहऱ्यांना जर निवडून दिलं तर तुमच्यामध्ये नक्कीच बदल तुम्हाला बघायला मिळेल आणि तुमच्या ज्या सुखसोयी तुम्हाला ज्या हव्यात त्या नक्कीच मिळतील.